खऱ्या अर्थानं अमोल मोरे आज संपदा ज्वेलर्सचे सर्वेसर्वा या ठिकाणी अध्यक्ष म्हणून तुम्ही भूमिका घेतलेली आहे. संपदा ज्वेलर्समध्ये जरी मला शेतीपेक्षा चार पैसे कोरडे साहेब जास्त मिळत असतील, पण अमोल नेहमीच आमच्या सोबत लढत असताना सांगतो की ज्यावेळेस मी शेतामध्ये जातो, ज्यावेळेस मी माझा ऊस फुलताना बघतो, त्या ऊसातून मिळणारी साखर खऱ्या अर्थाने या जगाचं भरणपोषण करत असताना ते निर्मिती काहीतरी मी करतोय. माझ्या पूर्वजांनी त्याच्यामध्ये घाम गाळलेला आहे की पूर्वजांची दौलत आहे आणि अभिमानानं 100, 500, 600 टन ऊस काढणारी ही सगळी मंडळी. तुझ्या हाती तू पाहिलं, तुझ्या हाती आहे. समाजाचं काय गड्या, समाजाचं काय? तुमच्या आणलेल्या ऊसाच्या बिलासाठी कुठला पुढारी त्या ठिकाणी लढतोय? अरे, तुमच्यासाठी एखाद्या व्यापाऱ्याने तुमची मिल उडवली तर त्या व्यापाऱ्याचा गचुंडीला धरणारा कोण आहे? तर तो स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा नेता सन्मान्य अनिल पवार आहे. हे सांगायला मला अभिमान वाटतो की आमचे तानाजीराव देशमुख स्वतः एक चांगले प्रगतशील शेतकरी असताना या स्वतःची वाणी त्या ठिकाणी झिजवतायत. सरस्वतीचं वरदान असणारा हा नेता, अरे कुठल्याही पक्षामध्ये गेला, त्यांचं हंजाहंजी केलं तर काय गाडी चकचकीत गाडी द्यायला कमी करणार नाही, परंतु एक खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. मला अभिमान वाटतो आमचे दत्तू काका घाडगे गेली 20 वर्ष चळवळीमध्ये काम करतायत, पण आमच्या नेत्याचा खऱ्या अर्थानं आदर्श करतायत. राजू शेट्टी अभिमानानं सांगतात की ज्या दिवशी मी जन्माला आलो त्या दिवशी माझे हात स्वच्छ होते आणि ज्या दिवशी या जगातून मी शेवटचा निरोप घेणार आहे त्या दिवशी देखील माझे हात स्वच्छ असणार आहे. अशा स्वच्छ चारित्र्याची माणसं सन्मान्य दत्तू काका घाडगे आज देखील स्प्लेंडरवर फिरतायत.